नमस्कार मित्रांनो, राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. त्यापूर्वीच राज्यातील वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. सर्वच पक्षाकडून निवडणुकीची तयारी सुरू आहे. त्यातच भाजपच्या प्रदेश कार्यालयाचे भूमिपूजनानिमित्त मुंबईत आलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा एकाच वाक्यातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांना गंभीर इशारा दिला आहे. भूमिपूजन कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या भाजपच्या सर्व नेत्यांना अमित शहांनी कानमंत्र दिला आहे. येत्या काळात भाजपला कुबड्यांची गरज नाही, असे विधान त्यांनी केल्याने महायुतीमधील मित्रपक्षात अस्वस्थता पसरली आहे. मुंबईतील भाषणातून अमित शहांनी मित्रपक्षांना सूचक इशारा दिला असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. अमित शहा यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. दरम्यान महाराष्ट्रात भाजप कुणाच्या कुबड्यांवर चालणारा पक्ष नाही. राज्यात ट्रिपल इंजिन सरकार पाहिजे. येत्या काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची आतापासूनच तयारी करण्याच्या सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. त्यासोबतच झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका व झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका व महापालिका निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ करा. मुंबईतील भाषणातून अमित शहांनी मित्रपक्षांना हा सूचक इशारा दिला आहे. एवढंच नाही तर भाजप पक्ष देशभरात प्रत्येक ठिकाणी स्वतःच्या कर्तृत्वावर उभा आहे. प्रत्येक ठिकाणी राजकीय अस्तित्व दाखवून दिले आहे. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रात देखील भाजपने आपली ताकद दाखवून दिली आहे. राज्यात आपल्याला येत्या काळात डबल इंजिन सरकार नाही तर ट्रिपल इंजिन सरकार हवे आहे, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. एवढंच नाही तर त्याचवेळी दुसरीकडे अमित शहा यांनी आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढवण्याविषयी कसलेच भाष्य केले नाही. त्यामुळे महायुतीमधील मित्रपक्षासाठी सूचक इशारा मानला जात आहे. त्यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे महायुतीचे मित्रपक्ष असलेल्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धाकधूक वाढली आहे. मात्र अमित शहा यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.